राज्याचं देखणं स्वप्न आपल्या शौर्याने, पराक्रमाने आणि निष्ठेने सत्यात उतरवलं असे छत्रपती शिवाजी महाराज आणि साकार झालेलं स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगा खांद्यावर लिहिलं या पेललं असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या तिन्ही देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर अर्थातच शक्तिपीठाचा हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे. याचं सौ-, यां-, त्यांच्या समवेत खरं तर बऱ्याचशा मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. उपस्थित सर्वच अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय कपिलजी पाटील साहेब आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
खऱ्या अर्थाने आजचा हा सुवर्ण क्षण साधत असलेला सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं भव्य दिव्य मंदिर अर्थातच शक्तिपीठ, या शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी भिवंडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे साहेब, आपा सर्वांचे लाडके लोकप्रिय बाळ्यामामा, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच मुरबाडचे विद्यमान आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं सुद्धा ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याच विनंतीला आणि निमंत्रणाला मान देऊन माजी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री नामदार कपिलजी पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर कोकण पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय निरंजनजी डावखरे साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. या ठाणे जिल्ह्याचाच नव्हे तर समाजाची आंदोलन आणि चळवळी ज्या ज्या वेळेला उभ्या राहतात त्या चळवळींचं नेतृत्व गेल्या तीन दशकांहून अधिकचा काळ ज्यांनी सामर्थ्यरित्या पेललं असे कुणबी सेनेचे प्रमुख माननीय विश्वनाथजी पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. माजी आमदार सन्माननीय नरेंद्रजी पवार साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर श्री क्षेत्र तुंगारेश्वरचे परमपूज्य बालयोगी सदानंद महाराज बाबांचं देखील इथे शुभागमन झालेलं आहे.
या ठिकाणी भिवंडी पश्चिमचे लोकप्रिय आमदार, हॅट्रिक आमदार महेशजी चौगुले साहेब आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बालयोगी सदानंद बाबा महाराज यांचं सुद्धा व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. शहापूरचे विद्यमान आमदार दौलतजी दरोडा साहेब आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आलेल्या तमाम मान्यवरांचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने श्री क्षेत्र तुंगारेश्वरून उपस्थित राहिलेले परमपूज्य सदानंद बाबा महाराज यांच्या पावन उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. आपलं सहर्ष स्वागत.
खरं तर अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षी आपलं घर सोडून अध्यात्मा अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी श्री क्षेत्र तुंगारेश्वर येथे वास्तव्यास असलेले परमपूज्य सदानंद बाबा यांची देखील मोलाची लाख मोलाची उपस्थिती शुभ कार्याच्या निमित्ताने लाभली आहे. त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे.
या ठिकाणी शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. निश्चित महाराज साहेब आपलंही मनपूर्वक स्वागत.
खऱ्या अर्थाने दैदिप्यमान असा हा सोहळा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहून ठेवावेत असे हे सुवर्णक्षण आणि या सुवर्णक्षणांचे साक्षीदार होत आहेत मंचावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि मंचाच्या समोरील उपस्थित असलेले आपण सर्व शिवभक्त.
मुख्यमंत्र्यांचं स्वागत राजूभाऊ चौधरींच्या हस्ते.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री अर्थातच सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अतिथी देवो भव या उक्तीनुसार त्यांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त आहे.
आज आम्हा सगळ्यांच्याच विनंतीला आणि निमंत्रणाला मान देऊन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कर्तबगार आणि त्याचबरोबर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणत महाराष्ट्राला दिलेला शब्द ज्यांनी तंतोतंत पाळला, दिलेल्या शब्दाची जाण आणि असलेल्या जबाबदारीचं भान जोपासणारं व्यक्तिमत्व नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या संपूर्ण सोहळ्याच्या वतीनं शिवक्रांती प्रतिष्ठानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि या मंदिराचे मुख्य मार्गदर्शक हरिभक्त श्री डॉक्टर कैलास महाराज निचिते यांना विनंती करतो की आपण आपल्या दोघांच्या शुभ हस्ते या लोकार्पण सोहळ्याच्या आयोजन तथा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आज ज्यांच्या उपस्थितीनं खऱ्या अर्थानं या संपूर्ण सोहळ्याची शान वाढली आहे, ज्यांनी आजवर या महाराष्ट्राचं हित जोपासलं, छत्रपती शिवरायांनी या सह्याद्रीच्या उन्नतीचा काळ निर्माण केला, रयतेच्या कल्याणाचा मार्ग निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं जनतेचं जनमत लक्षात घेऊन लोकमताला आदर दिला. आज तेच कार्य प्रत्यक्ष कृतीतून आणि आपल्या आचरणातून व्यक्त आणि प्रतीत करणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय तमाम मराठी माणसाच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारं नाव नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा यथोचित सन्मान आपण इथे करत आहोत.
यानंतर आपण पुढील स्वागत आणि सन्मानाकडे वळतोय. भिवंडीचे लोकप्रिय खासदार तथा एकविरा देवस्थान ट्रस्टीचे विश्वस्त आदरणीय सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे साहेब, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकप्रिय बाळामामा यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी आपण करीत आहोत. मी शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि निचिते महाराजांना विनंती करतोय की आपण आदरणीय बाळामामांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करायचा आहे. या सत्काराचं स्वरूप आहे पुष्पगुच्छ, मायेची शॉल आणि या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने आपण एक भेटवस्तू देत आहोत.
यानंतर वयाच्या अवघ्या वर्षी आपलं घर सोडून धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय उराशी बाळगून श्री क्षेत्र तुंगारेश्वरमध्ये उपस्थित असलेले वास्तव्याने त्यांच्या श्री क्षेत्र तुंगारेश्वर पावन झालेलं आहे असे परमपूज्य सदानंद बाबा यांचा सन्मान या ठिकाणी पार पडेल. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व मुख्य विश्वस्त डॉक्टर श्री राजाभाऊ चौधरी यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आणि आर्किटेक्ट विशालजी पाटील आपल्या दोघांच्याही हस्ते आपण कृपया या ठिकाणी परमपूज्य सदानंद बाबा यांचा सन्मान पार पाडावा अशी विनंती आहे.
बालयोगी सदानंद बाबा महाराज यांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान केला जातोय. या मंदिराचे विश्वस्त शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि या मंदिराचे अर्थातच विशालजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते सदानंद बाबांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान. मान्यवरांचा स्वागत आणि सन्मान होतोय. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. टाळ्यांची कमतरता नको. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रभू श्रीराम मंदिर अयोध्येचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराजांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या पावन उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा संपन्न होत असताना परमपूज्य गोविंदगिरी महाराजांचं देखील सहर्ष स्वागत आहे. यानंतर पुन्हा एकदा शिव शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरी आपणास विनंती करण्यात येते. श्रीराम मंदिर अयोध्येचे सन्माननीय कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंदगिरी महाराज यांना आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मानित करावं.
यानंतर गोविंदगिरी महाराजांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण महाराजांचा सन्मान, तसेच निश्चित महाराजांना सुद्धा विनंती असेल आपणही त्यांचा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
त्यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून वेळ काढून आपल्यामध्ये उपस्थित असलेले परमपूज्य सद्गुरू रमणनाथ महाराज संजीवन समाधीचे विश्वस्त आणि त्याचबरोबर मठाधिपती परमपूज्य सद्गुरू आलोकनाथ महाराज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि उपाध्यक्ष श्रीकांतजी गायकर या दोनही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज संजीवनी समाधीचे मठाधिपती हरिभक्त परायण सद्गुरू आलोकनाथ महाराज यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आपण करावं. शिवक्रांती प्रतिष्ठानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आणि श्रीकांत गायकर यांना देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आलोकनाथ महाराज यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आपण करावं.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिलजी पाटील सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान पार पडेल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती लाभली आहे महाराष्ट्र राज्याचे माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिलजी पाटील यांची आणि त्यांचा सन्मान करण्याची विनंती मी पुनश्च एकदा शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री राजाभाऊ चौधरी सर आपणास करू इच्छिते. आपल्या शुभ हस्ते आपण मान्यवरांचा सन्मान पार पाडावा अशी विनंती आहे.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री माननीय कपिलजी पाटील साहेब यांचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यावेळेला इथे सन्मान पार पाडत आहोत. त्यानंतर आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजनजी डावखरे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी कार्यक्रमाच्या वतीनं आणि या संपूर्ण सोहळ्याच्या वतीनं तुर्तास या श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिराची प्रतिमा आपण माननीय कपिलजी पाटील साहेब यांना या क्षणाला भेट देत आहोत. कोक तुर्तास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आणि अवघ्या महाराष्ट्रासमोर आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा याचं सर्वोत्तम उदाहरण आपल्या चार दशकांच्या राजकीय खऱ्या अर्थानं या कारकिर्दीमध्ये ज्यांनी घडवलं असा तमाम ठाणे जिल्ह्याचा बुलंद आणि घणाघाती आवाज माननीय किसनजी कथोरे साहेब यांचा सन्मान करण्याची विनंती शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे मुख्य विश्वस्त संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या शुभ हस्ते आपण हा विशेष सन्मान इथे पार पाडत आहोत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
या ठिकाणी मुरबाडचे विद्यमान आमदार किसनजी कथोरे साहेब, विकासाचे वारे आमदार किसनजी कथोरे साहेब यांचा सत्कार आणि सन्मान डॉक्टर राजूभाऊ चौधरी आणि रुपालीताई चौधरी यांच्या शुभ हस्ते केला जातोय.
तसेच योगेशजी दळवी आणि राजूभाऊ साहेब, राजूभाऊ.
भवानी
जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय स्वामी गोविंददेवगिरी महाराजजी, परमपूजनीय बालयोगी सदानंद बाबाजी, राष्ट्रसंत निळकंठ शिवाचार्य महाराज, परमपूजनीय आलोकनाथ महाराज, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार किसन कथोरेजी, सन्माननीय खासदार सुरेश म्हात्रेजी, सन्माननीय माजी खासदार कपिल पाटीलजी, आमचे सहकारी निरंजन डावखरेजी, दौलत दरोडाजी, ज्यांचा जन्मदिवस आहे ते आमचे सहकारी महेश चौगुलेजी, श्री विश्वनाथ पाटीलजी, नरेंद्र पवारजी, जितेंद्र डाकीजी, विजय सूर्यवंशीजी, अशोक शिंगारेजी, संजय दराडेजी, डी एम स्वामीजी, रोहन घुगेजी, श्री अनंता भोईरजी, ज्यांच्यामुळे हे मंदिर साकारलं गेलं ते सन्माननीय इथले संस्थापक अध्यक्ष शिवक्रांती प्रतिष्ठान राजीव चौधरीजी आणि ज्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं ते हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते, या संपूर्ण शिवक्रांती प्रतिष्ठानचे टीमचे सर्व सदस्यगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी शिवभक्तांनो, आपल्या सर्वांना मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सर्वात पहिल्यांदा मी आभार मानतो राजू चौधरी आणि कैलास महाराज निचिते यांचे, की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांचं मंदिर या ठिकाणी तयार केलं. महाराजांचं मंदिर कशा करता? महाराजांचं मंदिर या करता की आज आपण आपल्या इष्ट देवतेच्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो, याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली. म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो. आणि म्हणून जसं हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही, तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच फळणार नाही. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचं मंदिर या ठिकाणी बांधण्याचा जो निर्णय हा या आमच्या प्रतिष्ठाननी, राजूभाऊ तुम्ही सगळ्यांनी घेतला. मी खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही हे जे काम केलेलं आहे या कामाकरता, तुमच्या या मेहनतीकरता, तुमच्या समर्पणाकरता तुमच्याही ठाई मी नतमस्तक या ठिकाणी होतो. हे जे काम तुम्ही केलेलं आहे अद्वितीय अशा प्रकारचं काम आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर, केवळ मंदिर नाहीये, त्याला सुंदर तटबंदी आहे, अतिशय चांगलं बुरुज त्या ठिकाणी आहे, दर्शनी अशा प्रकारचा प्रवेशाचा मार्ग आहे, बगीच्याची जागा त्या ठिकाणी आहे आणि शिवरायांच्या जीवनातले सगळे प्रसंग देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिशय सुंदर शिवरायांच्या जन्मापासनं तर राज्याभिषेकापर्यंत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी वाघाचा जबडा फोडला होता त्या प्रसंगापर्यंतचे सर्व प्रसंग हे आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. आणि याचा उल्लेख झाला की छत्रपती शिवरायांसोबत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी देखील आहे आणि राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब देखील आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे राष्ट्र मंदिर आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हे राष्ट्र मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की ज्यातनं एक मोठी प्रेरणा ही आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आज आपण पाहतोय खरं म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या काळामध्ये या देशामध्ये अनेक राजे, अनेक राजवाडे हे मुघलांची आणि परकीय आक्रमकांची मनसबदारी घेऊन त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते, ज्यावेळेस लढण्याची शक्ती कुठेतरी क्षीण झाली होती, ज्यावेळी गुलामगिरी हीच महिमामंडित होत होती आणि कोणाचे तरी मनसबदार म्हणून, कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा या देशामध्ये तयार झाली होती, त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादानं छत्रपती शिवरायांवर असे संस्कार झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता या मुलखाला आम्ही पारतंत्र्यात राहू देणार नाही. हे जे परकीय आक्रमक, हे मुघल, हे वेगवेगळे जे आक्रमक या ठिकाणी आलेले आहेत, हे ज्या प्रकारे आमच्या स्वकीयांवर अत्याचार करतात, अनाचार करतात, दुराचार करतात, यांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि देव, देश आणि धर्माकरता रयतेचं राज्य स्थापन झालं पाहिजे. अशा प्रकारच्या विचारातून आई जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि शिवबांनी चमत्कार केला. बघा, या देशामध्ये आपण प्रभू श्रीरामांना युगपुरुष म्हणतो. प्रभू श्रीराम युगपुरुष काय? आपण तर म्हणतो प्रभू श्रीराम हे ईश्वर होते. मग रावणाशी लढण्याकरता प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी सेनेची आवश्यकता काय होती? ईश्वराने तर चमत्काराने रावणाला हरवायला हवं होतं, पण ते युगपुरुष होते. याचं कारण त्यांना हे माहिती होतं की जोपर्यंत असुरी शक्ती संपवण्याकरता समाजातलं पौरुष मी जागृत करणार नाही, समाजातला जो सगळ्यात कमजोर व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये ही शक्ती मी तयार करणार आहे की रावणाची शक्ती किती मोठी असली तरी ती अधर्माची शक्ती आहे आणि अधर्माच्या शक्तीला हरवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. अशा प्रकारचं पौरुष हे समाजातल्या शेवटच्या व्यक्तीत तयार केलं पाहिजे. आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांनी छोट्या छोट्या लोकांना एकत्रित केलं, त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्यांच्या भरोशावर जगातली सगळ्यात मोठी शक्ती जी अधर्मी शक्ती होती त्या शक्तीचा निपात केला. आणि म्हणूनच एका नव्या युगाची निर्मिती करणारे प्रभू श्रीराम हे आमच्याकरता युगपुरुष आहेत. तसेच छत्रपती शिवरायांनी देखील त्या ठिकाणी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, ज्यांनी कधी लढण्याचा विचारही केला नव्हता अशा लोकांना एकत्रित केलं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बारा बलुतेदार असतील, अलुतेदार असतील, छोटे छोटे लोक हे सगळे एकत्रित केले आणि त्यांच्यामध्ये पौरुष त्या ठिकाणी निर्माण केलं, त्यांच्यात विजिगीषु वृत्ती तयार केली आणि त्यांच्यामध्ये या गोष्टीचं बीजारोपण केलं की आपल्याला राजाकरता लढायचं नाही, सिंहासनाकरता लढायचं नाही आहे, आपल्याला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. आणि देव, देश आणि धर्माची लढाई हे मावळे अशा प्रकारे लढले की लाखाच्या फौजा खानाच्या यायच्या आणि पाच हजार मावळे त्या लाखाच्या फौजांना त्या ठिकाणी परास्त करून टाकायचे. हे जे बीजारोपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं त्यातूनच पुढच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, तारा राणी यांच्यापासनं तर मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले आणि त्या ठिकाणी अफगाणिस्तानापर्यंत संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने या ठिकाणी लागला. महाराज हे तर खूप लवकर आपल्यातनं निघून गेले, पण महाराजांनी या भारतामध्ये, या मराठी मातीमध्ये एक असा अंगार फुलवला की त्यानंतर या ठिकाणी औरंगजेबाला गाडल्याशिवाय मराठे थांबले नाहीत. मराठ्यांनी यानंतर या संपूर्ण मोगली साम्राज्याचा निपात केला आणि दिल्लीवरही झेंडा गाडणारे जर कोणी होते तर ते मराठे होते. मर्दा आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षा वया धर्म तारावया, कोण झुंजात मागे उरे, असे सांगणारे मराठे हे अटके पार त्या ठिकाणी पोचले. अठरा पगड जातीच्या लोकांनी दाखवलेलं हे जे शौर्य होतं, हे शौर्यच छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला आणि या महाराष्ट्राला दिलेली देण आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकोप्यानं राहणारा महाराष्ट्र, सोबत राहणारा महाराष्ट्र, एकसंघ महाराणा महाराष्ट्र हाच खऱ्या अर्थानं शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र आहे. जाती धर्मामध्ये विभंगलेला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना अपेक्षित नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळी तोच संकल्प घेतला पाहिजे की देव, देश आणि धर्माकरता जी लढाई छत्रपती लढले, ज्या प्रकारे त्यांनी आज आम्हाला हिंदू म्हणून जगण्याकरता या ठिकाणी ठामपणे जगण्याची संधी दिली, आणि छत्रपती शिवराय असतील किंवा ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मोगली साम्राज्याने आमची जी मंदिरं त्या ठिकाणी तोडली होती त्या सगळ्या मंदिरांचा पुनर्निर्माण केला. आज त्या अहिल्यादेवींचेही तीनशेवी जन्मशताब्दी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही सगळी हे केवळ आमचे राजे नाहीत, ही आमची दैवत आहेत, ज्यांच्या विचारानेच आपण महाराष्ट्र घडवू शकतो, यांच्याच विचाराने आपण देश घडवू शकतो. आणि म्हणूनच आज आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपला प्रयत्न आहे, छत्रपती शिवरायांचे जे बारा किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्को कडनं मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी युनेस्कोमध्ये त्याचं नॉमिनेशन केलंय, त्याची प्रोसेस चाललेली आहे आणि त्यानंतर आमचे हे बाराही किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी जातील. आपल्याला कल्पना आहे, संगमेश्वरला ज्या ठिकाणी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी राजांना त्या ठिकाणी कपटानं अटक करण्यात आली, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, अशा प्रकारचे छत्रपती संभाजी राजे त्या संगमेश्वरचा वाडा देखील आता आपण त्या ठिकाणी विकासाकरता घेतो आहोत आणि त्याही ठिकाणी अतिशय चांगलं स्मारक हे छत्रपती संभाजी महाराजांचं आपण करणार आहोत. वडू आणि तुळापूरला तर आपण ते करतोच आहोत. आणि यासोबत उत्तर प्रदेशच्या सरकारला आम्ही विनंती केलेली आहे की आग्र्याला ज्या कोठीमध्ये छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी कैद केलं होतं तीही आम्हाला महाराष्ट्र सरकारला स्मारक म्हणून विकसित करण्याकरता आपण त्या ठिकाणी द्यावी आणि त्याकरताही बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे. आणि एवढंच नाही तर पानिपतला ज्या ठिकाणी मराठ्यांनी प्रचंड शौर्य दाखवलं होतं आणि पानिपतच्या लढाईनंतर दहा वर्षामध्ये महादजी शिंदेंनी पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा झेंडा लावला होता, त्या खऱ्या अर्थानं पानिपतलाही आपलं स्मारक व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्यालाही आता आपण जवळपास मान्यता दिलेली आहे आणि तिथेही आपण स्वा-, एक प्रकारचं स्मारक तयार करतोय. ही सगळी आपल्या वारशाची स्थळं आहेत, ही आपल्या प्रेरणेची स्थळं आहेत, ही स्थळं आहेत म्हणून आपल्यामध्ये स्वाभिमान आहे, म्हणून आपल्यामध्ये अभिमान आहे. आणि म्हणून आज हे जे मंदिर या ठिकाणी तुम्ही तयार केलेलं आहे, निश्चितपणे या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल आणि या ठिकाणच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करण्यात येतील. आणि एवढंच नाही तर एक जे आपल्याला रस्त्यांचं योग्य जाळं या ठिकाणी तयार करायचं आहे, मी पीडब्ल्यूडी ला सांगतो, पीडब्ल्यूडी ने तात्काळ आपल्या मंदिर समितीशी संपर्क करावा आणि कुठून कुठून आपल्याला योग्य रस्ते तयार करता येतील जेणेकरून या मंदिरात येणं सुगम होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. भिवंडी वाडा रस्ता तर आपण करतोच आहे, त्यात काय अडचणी आहेत त्या आपण दूर करू, पण इथे येण्याकरता भाविकांना अतिशय योग्य रस्त्याने येता यावं याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. अरे तुम्ही एवढं मोठं काम उभं केलेलं आहे, हे तर फार छोटीशी गोष्ट तुम्ही आम्हाला सांगतात, ही गोष्ट निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातोय की या देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की एएसआयने त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो. आज या निमित्ताने खरं म्हणजे आपण मला आजच्या पवित्र दिनी एवढी मोठी संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. खरं तर राजू भाऊ तुमचे आणि कैलास महाराज निश्चिते तुमचे आणि तुमच्या संपूर्ण टीमचे किती आभार मानावे तेवढे कमी आहेत. हे पुण्य कार्य करण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.